माथाडी कामगारांसाठी कामगार मंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. माथाडी कामगारांच्या नावे बनावट कामगारांची भरती होती. हे खोटे माथाडी कामगार ओळखून खऱ्या माथाडी कामगारांना न्याय दिला जाणार आहे. माथाडी कामगारांसाठी कामगार मंत्र्यांनी नवीन विधेयक आणलं आहे, ज्यामध्ये खरे माथाडी आणि खोटे माथाडी कामगार ओळखले जाणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक बनावट माथाडी कामगार विविध योजनांचा लाभ घेत असून खऱ्या माथाडी कामगारांवर हा अन्याय होत असल्यामुळे माथाडी कामगार कायद्यामध्ये सुधारणा केल्याने बनावट माथाडी कामगार हे ओळखता येणार आहेत. सोबतच इंडस्ट्रियल एरियामध्ये होत असलेल्या टोळी युद्धावरही जरब बसवण्याचा प्रयत्न असल्याचं कामगार मंत्री Akash Fundkar यांनी म्हटलंय.
काळात हे इतक्या वर्षांचा हा जो प्रवास आहे याच्यामध्ये आता असं लक्षात यायला लागलाय का खरा माथाडी हा बाजूला राहतोय आणि फेक माथाडी त्या माथाडी चळवळीच्या नावावर फायदा घेऊन लूटमार करतात आहे, टोळी युद्ध भडकतात आहेत. विशेषतः जिथे मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रियलायझेशन आहे तिथे आपण पाहिलं होतं की गँगवॉर सुद्धा व्हायला लागले. त्यामुळे हे गँगवॉर थांबलं पाहिजे या दृष्टीने आम्ही माथाडी कायद्यामध्ये सुधारणा केल्या आहे आणि यामध्ये जो फेक माथाडी आहे तो ओळखला गेला पाहिजे, त्याला रजिस्टर करणे, डी रजिस्टर करणे या गोष्टींची आम्ही त्याचा अंतर्भाव केला आहे. जे सल्लागार मंडळ असते, ज्या सल्लागार मंडळाला हे सगळे निर्णय घ्यायचे असतात.